Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीला काय दान करावे व धनप्राप्तीचे कोणते उपाय करावे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू दान करणे शुभ आहे, धनप्राप्तीसाठी मीठ, कवड्या व लवंग ह्याचे सटीक उपाय काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आता बघूया. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. धनत्रयोदशी हा सण धन, स्वास्थ्य व समृद्धीचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये माता लक्ष्मी, भगवान कुबेर व धन्वंतरी भगवान यांची पूजा केली जाते. या दिवशी खरेदी करणे व दान केल्याने जीवनामध्ये आनंद व सौभाग्य वाढतो. धनत्रयोदशी हा सण कार्तिक महिन्यात कृष्ण पक्ष त्रयोदशी या दिवशी साजरा करावयाचा आहे, जे धन व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरीचे प्रकट होणे व त्यांच्याद्वारे अमृत कलश येणे हे स्वास्थ्य व धनासंबंधित खूप शुभ मानले जाते. म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर व धन्वंतरी भगवान यांची पूजा केली जाते. त्यामुळे जीवनामध्ये सुखसमृद्धी व स्वास्थ्य येते. त्याचबरोबर ह्या दिवशी खरेदी करणे शुभ मानले जाते, त्यामुळे संपत्तीमध्ये वृद्धी होते. धनत्रयोदशीला फक्त खरेदी करणे शुभ नसून या दिवशी दानधर्म करणे खूप पुण्यकारी असते. या दिवशी दान केल्याने जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा व शुभता येते. खास करून ह्या दिवशी काही विशिष्ट वस्तू दान करणे खूप शुभ मानले जाते, जे स्वास्थ्य, धन व समृद्धी वाढवण्यास मदत करते. जसे की तांब्याची भांडी, पणत्या, नवीन चमचे, दागिने, वस्त्र व औषधे दान करणे शुभ असते, त्यामुळे आपले भाग्य वाढते. आता आपण कोणत्या कोणत्या वस्तू दान करू शकतो ते पाहूया. धान्य दान करावे. धनत्रयोदशीला गहू, तांदूळ, डाळ किंवा अजून काही धान्य दान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते व घरामध्ये धनधान्याची कमतरता होत नाही, सुख शांती राहते. कपडे दान करावे. धनत्रयोदशीला गरीब किंवा जरूरतमंद लोकांना कपडे दान करणे शुभ मानले जाते. नवीन किंवा साफ कपडे दिल्याने त्यांना सहारा मिळतो व आपल्या धनामध्ये वृद्धी होऊन सुख शांती मिळते. मिठाई दान करा. धनत्रयोदशीला माता लक्ष्मीला मिठाईचा भोग दाखवणे खूप शुभ मानले जाते. त्याचबरोबर जरूरतमंद लोकांना मिठाई दान केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी व खुशाली राहते. धनासंबंधित समस्या दूर होऊन प्रेम वाढते. तेल किंवा तुपाचे दान करावे. धनत्रयोदशीला तेल किंवा तुपाचे दान करणे खूप चांगले मानले जाते. तेल व तूप प्रकाश देण्याचे काम करते. तेल व तूप दान केल्याने अंधकार दूर होतो. तेल व तूप दान केल्याने स्वास्थ्य संबंधित समस्या व आर्थिक परेशानी दूर होऊन माता लक्ष्मी व धन्वंतरी भगवान प्रसन्न होतात. झाडूचे दान करावे. धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे व दान करणे खूप शुभ मानले जाते. झाडू घरातील नकारात्मक ऊर्जा साफ करणे व सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे प्रतीक आहे. मंदिर किंवा जरूरतमंद लोकांना झाडू दान केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. धनत्रयोदशीला काही मिठाचे उपाय आहेत, तर ते आपण कसे करायचे ते आता पाहूया. मिठाचे उपाय. जर आपण वास्तुदोषापासून मुक्तीसाठी प्रयत्न करीत असाल तर धनत्रयोदशीला पाण्यामध्ये मीठ घालून घरात पोछा मारा. त्यामुळे वास्तुदोष दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धीचे आगमन होते. जर आपण सुख व सौभाग्यामध्ये वृद्धी वाढवण्यासाठी प्रयत्न करीत असाल तर धनत्रयोदशीला मीठ जरूर खरेदी करा. हा उपाय केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होऊन कृपा करते. धनत्रयोदशीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती मिठाच्या पाण्याचा सडा घाला. हा उपाय केल्याने दुःख दारिद्र्य दूर होईल. ज्योतिषशास्त्रानुसार धनत्रयोदशीला खरं म्हणजे मीठ दिले व घेतले जात नाही, म्हणूनच या दिवशी कोणाला मीठ देऊ नका किंवा कोणाकडून मीठ घेऊ नका. धनदौलतीमध्ये वृद्धी होण्यासाठी कवडीचा प्रभावी उपाय. धनदौलतीमध्ये वृद्धी हे न करण्यासाठी कवडी हा एक उपाय आहे. धनत्रयोदशीला धनामध्ये वृद्धी होण्यासाठी संध्याकाळी एक छोटासा उपाय जरूर करा. आपण 13 दिवे लावायचे आहेत व घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक दिवा ठेवावा. मग मध्यरात्री त्याच कोनामध्ये एक एक कवडी ठेवा. असे केल्याने पैशाची तंगी दूर होऊन आर्थिक स्थिती मजबूत बनते. धनत्रयोदशीला करा लवंगाचा उपाय. धनत्रयोदशीला व लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीला एक लवंगाची जोडी अर्पित करा. असे केल्याने आर्थिक तंगी दूर होईल व घरामध्ये समृद्धी येईल. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी पूजा करण्याच्या अगोदर व नंतर दक्षिणवर्ती शंखामध्ये पाणी भरून घरामध्ये सर्वत्र शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन माता लक्ष्मीचे आगमन होते. अडकलेले धन परत मिळवण्यासाठी जर आपले पैसे कुठे अडकले आहेत तर अमावास्या किंवा पौर्णिमा ह्या दिवशी 11 किंवा 21 लवंग कपूरबरोबर जाळून माता लक्ष्मीची आराधना करा. समृद्धीसाठी उपाय. धनत्रयोदशी ते दिवाळी संपेपर्यंत रोज पूजा करताना माता लक्ष्मीला एक लवंगाची जोडी अर्पित करा. असे केल्याने धनासंबंधित समस्या दूर होतील.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.